नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये सुद्धा खूपच मस्त असा ट्विस्ट तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मुक्ता सागरवर खूप चिडलेली असते आणि सागर मुक्ताची माफी मागण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो, मात्र मुक्ता काय सागरला माफच करत नसते. आणि आजसुद्धा सागर मुक्तासाठी टिफिन घेऊन गेलेला असतो, मात्र मुक्ता टिफिन खाण्यासाठी तयारच होत नसते तिचं आणि त्यातच तिचं डोकंसुद्धा दुखत असतं. क्लिनिकमध्ये कामाला ठेवलेली बाई तर मुक्ताला बोलत असते की खरंच तुम्ही खूप नशीबवान आहात, तुमचा नवरा खूप छान आहे, कारण तुम्ही रुसला तर तुम्हाला मनवण्यासाठी तो वेगवेगळे रूप घेतो, तुमच्यासाठी डब्बा घेऊन येतो. विचार करा ना, ज्या लंच टायमिंगमध्ये तो तुम्हाला टिफिन घेऊन येतो तर तो त्यांचा लंच कधी करत असतील. आता हे सर्व ज्यावेळेस ती बोलते त्यावेळेस थोडासा प्रकाश आपल्या सा मुक्ताच्यासुद्धा डोक्यात पडतो, परंतु मुक्ता ह्या सर्व गोष्टी इग्नोर करतो करते आणि तिला बोलते की तुझं काम झालं असेल तर प्लीज पुढच्या पेशंटला बोलव, असं बोलून आता ती तिला बाहेर जाण्याला सांगते. आणि तेवढ्यातच ती पेशंटला बोलवणार तेवढं सागरची पुन्हा एंट्री होते. पुन्हा सागर तेवढंच प्रेमाने तिला घास भरवण्याचा प्रयत्न करतो, परंतु मुक्ता तयारच होत नसते. त्यातच मुक्ताचं डोकं दुखत असतं. तो बोलत असतो की तुम्ही गोळी घ्या, मुक्ता गोळी घ्यायला तयारच होत नसते. त्यातच तो बोलतो की दुसऱ्यांना सांगायचं की टायमिंगवर गोळ्या घ्या आणि स्वतःने घ्यायच्याच नाहीत. आता असा खूप काही सागर बोलतो, मात्र मुक्ता जी आहे ती सागरचं काहीच ऐकत नाही. ह्या सर्व गोष्टी इथे घडते घडतात. आणि आता मुक्ता संध्याकाळची वेळ होते, घरी जाते आणि घरी गेल्यानंतर ना सुद्धा तिचं डोकं खूप दुखत असतं आणि हे आता सागरच्या लक्षात येतं. सागर तर गोळ्या घे बोलतो, परंतु ती घेतच नसते. त्याच्यामुळे सागर आता सईला पुढे करतो आणि तिला गोळ्या घ्यायला सांगतो. सईचं ऐकून आता मुक्ता टॅबलेट घेत असते आणि तिला बरं वाटतच नसतं हे सागरच्या लक्षात येतं. त्यातच उद्या पाडवा आहे, पाडव्याची तयारी करायची म्हणून सकाळी लवकर उठावं लागणार हे मुक्ताला कळत असतं आणि मुक्ता अलाराम लावते. तर मुक्ताचा अलाराम बंद करायचा कसा, आता हा सागरला पडलेला वि म्हणजे विचार असतो. तो सागरच्या डोक्यामध्ये आयडिया येते की नक्कीच आपली सई ह्याच गोष्टीसाठी आहे, सई मदत करेल म्हणून तो आता सईला सांगतो की सई, मम्माचं तर डोकं खूप दुखत आहे आणि सकाळी तिला लवकर उठायचं आहे, मग मम्माला आपला आराम कसा भेटणार, त्याच्यासाठी ना तुला मम्माचा अलाराम बंद करावा लागेल, तुला पासवर्ड माहीत आहे ना मम्माच्या मोबाईलचा? त्यावर सई बोलते हो. आता ठरल्याप्रमाणे सागरने सांगितल्याप्रमाणे सईसुद्धा करते आणि चक्क आता मुक्ताने जो अलाराम लावलेला असतो तो अलाराम चेंज करून तो सहा म्हणजे अलाराम बंद करते. सागर बिचारा आता अलाराम स्वतःच्या मोबाईलमध्ये लावतो, सकाळी लवकर उठतो, घरातील सर्व कामं जिथल्या तिथे करतो आणि मुक्ताला फायनली तो सरप्राईज देणार असतो. सकाळ होते, मुक्ता उठते, बाहेर जाते, पाहते तर काय सर्व आवरलेलं असतं आणि तेही सागरनी. त्याच्यामुळे मुक्ताला खरंच आता सागरला तर माफ करावंच लागणार आहे, कारण सागरने आता या सर्व गोष्टी ज्या केलेल्या आहेत आणि सागर त्याचं प्रेम सिद्ध करण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो. आता पाहायचं तर हेच आहे आपल्याला की खरंच मुक्ता सागरला माफ करेल का असं. आता पाडव्यासाठी सर्व तयारी केलेली असते, दोघांची घरं समोरासमोर असतात, तयारी झालेलीच असते. आता मुक्ताचे वडील दोघांनाही जेवणासाठी इन्व्हाइट करत असतात. तोच मुक्ता मात्र आता सॉरी रा सागर जो आहे तो येऊ शकत नाही असं सांगतो, कारण त्याला बाहेर काहीतरी काम असतं असं सांगत असतो. तर याच दोघांचं गोड नातं तिच्या वडिलाला म्हणजे सा मुक्ताच्या वडिलांना पाहून खूप आनंद होत असतो. परंतु नक्की यांच्या नात्यामध्ये काय चाललं आहे काय नाही हा सर्व प्रकार त्याच्या वडिलांना माहीतच नसतो. तर मुक्तासुद्धा आईला सांगते की बाबांना काहीच सांगू नको, कारण आम्ही आनंदी आहोत हे पाहून बाबासुद्धा खूप आनंदी आहेत. परंतु बाबा बाबा बाबाच असतात, वडील वडीलच असतात आणि त्या वडिलांच्या मनाला लागलेली जी हुरहुर आहे ती हुरहुर आता कुठेतरी तिच्या आईला विचारत असतो तो की खरं सांग मुक्तामध्ये काय प्रॉब्लेम तर नाही ना, खरंच ते आनंदी आहे ना, कारण मला कुठेतरी असं वाटतंय की काहीतरी बिनसतंय. आता असा काहीसा प्रकार या मालिकेमध्ये घडलेला आहे. तर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की आदित्य सागरला कॉल करतो आणि विचारतो आणि बोलतो की मला आहे ना पाडव्यासाठी तुमच्याच घरी यायचं आहे, कारण मला माझ्या बहिणीसोबत आणि तुमच्यासोबत पप्पा हा पाडवा मनवायचा आहे, हा पाडवा साजरा करायचा आहे. त्यावर सागर बोलतो की ठीक आहे बाळा, परंतु मला हे सर्व आधी मुक्ताला विचारावं लागेल, मुक्ताची परमिशन घ्यावं लागेल असं बोलतो. तर याचा परिणाम आता आदित्यवर काय होईल, खरंच ही गोष्ट अजित आदित्य जो आहे तो पॉझिटिव्हली घेईल की निगेटिव्हली घेईल हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच मुक्ता सागरचं म्हणजे या वागण्याने आदित्यच्या डोक्यामध्ये चांगला प्रकाश पडून आदित्य मुक्ता आदित्य मुक्ता आणि सागरकडे वापस येईल का? मला कमेंट्समध्ये नक्कीच नोंदवा आणि असेच मालिकेंचे डेली भाग पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुढे असं काही घडणार आहे की आदित्य सावनी आता सागर आणि मुक्ताला दूर करण्यासाठी खूप मोठा प्लॅन करणार आहे. तर तो प्लॅन किती यशस्वी ठरणार आहे हे तर आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. तर चला मग.